आला होय, नाश्ता करायला?
होय, करायला लागले आता. झाल्या बायका बंगलाला आल्या, बसले ना आता, काय करू?
मग काल काय शिवजयंतीची मिरवणूक होती सर, त्याच्यात चप्पल केवढी होती?
सगळ्या रोडला तेच होतं, बाटल्या चपला. आता काय करायचं? बस, हिंदू संस्कृती हिंदू लोकच बिघडायला लागल्यात. त्याला आता आपण काय बोलणार? बोलणाऱ्याचं बाळ तोंड दिसायला लागलं. माझं काय म्हणणं आहे, ज्यांना आपण आपलं दैवत समजते, ते गणपती असून दे, शिवाजी महाराज असून दे, शाहू महाराज, हां, त्या महापुरुषांच्या तिथे, त्या देवाच्या तिथं आपण धाबड निघाण असणे योग्य आहे का? आम्ही पण लहानपणी गणपतीत नाचलो, हां, तर असलं नव्हतं स्टिरिओ लावून म्हणा, हां, का पोटात पडल्यावरच नाचावं असं आहे काय? माझं म्हणणं आहे, काय त्या बाटल्या, काय ती चपलं, हां. आता इतर समाजाचं पण, आता मी सांगतो, इतर समाजाच्या महापुरुषांच्या पण मिरवणुका निघत असतात, त्या पण बघ ना कशा बोध घेण्यासारख्या आहेत. आता काही लोकांनी प्रबोधन केलं, पण काही त्यातच काही लोकांनी बिघाड केला. ही नाचानाची धाबडदिंगा गाणी घाणबीन लावून ही योग्य दिसते का? पवाडे लावा, हे करा, हे हिंदू लोकांना कळते का नाही? ही विटंबना दिसते का नाही तुम्हाला सांग? हां, आता मी 13-14 वर्ष खरी करून लहानपणापासून बाल शिवाजी झालो, शिवाजी झालो, औरंगजेब झालो. इतिहास काय आहे तो आम्हाला माहीत आहे. त्या इतिहासावरच आम्ही बोलतो ना. तिने कुणासाठी आणि कशासाठी केले? हां, आणि चांगल्या गोष्टी घेतल्या पाहिजे तो. आणि वर्गणी बिरगणी मोठी अध्यक्ष ट्रस्टी आहेत, तिने पण चांगलं सांगितलं पाहिजे. वर्गणी देणाऱ्याने पण म्हणलं पाहिजे की चांगल्या कामाला मी तुम्हाला मदत करतो. हां, हे असलं असलं तर मी मदत करणार नाही, राग आला तरी चालेल. आता आम्ही पण लाईफमध्ये, तू सांग, मी कधी कोणाला दारू वाईट मार्गाला पैसे दिले का सांग? सगळ्या थरात तुरं सगळीकडे फिरलो, हर तरीके मछल्या माणसं बघितली, पण कधी आम्ही अंगाला हात घाण लावून घेतले का सांग? हां, त्या पुढं आपणाला झेपाय पाहिजे का नको, हे पण बघितलं पाहिजे ना. स्वतःचं पण काही तर कर्तव्य आहे का नाही? मिळते म्हणून घेणे योग्य आहे का? हां, आणि आपणच आपल्या देवाचं देवताचं जे विद्यमानात चालले हे चुकीचं चाललं का नाही? हे तर काय इतर समाज पण आहेत ना, ती पण मिरवणुका करतात ना, मग हे कसं कळत नाही मला सांग? हां, ह्यातनं मोठापणा, माझी चाली, माझी पीठ किती मोठी, मी किती मोठा, असं मोठं होत नाही हो. हां, असं हे करून मोठं होत योग्य दिसते का? चांगलं काम करून मोठं व्हा की. हां, हे माझं मत होतं. आणि बोलणाऱ्याचं बाळ तोंड दिसायला लागलं. हां, आता संभाजी महाराजांना औरंगजेबानं पकडलं तेव्हा सगळ्या ऑफर दिल्या ना त्यांना. काय म्हणाल ते, माझ्या दास्या घे, तुला संपत्ती देतो, राजे करतो, तू मग जात बद्दल नाही म्हटलं, मी माझ्या जातीसाठी माती काय. हां, आज त्या माणसाने किती त्याग केला. आता शिवाजी महाराजांना काय, हा कोणासाठी केलं आणि कायसाठी नाही. आज त्यांच्या हे मिरवणुकीत आपण काय धापड जातो, काय करतो, त्यातनं बोध काय घ्यायचा? तरुण पोरांनी काय बोध घ्यायचा सांग? हां, ते कशासाठी केली? आता लोकमान्य टिळकांनी गणपती हा कशासाठी केला? हिंदू धर्म एक व्हावा म्हणून. काय चाललंय तिथे? भांडणं, दंड, दंगा करा, दारू पण नाचायसाठी केला त्यांनी. आणि हिरा काय, सर्व धर्म समभाव आपला देश आहे. इतर धर्मातले, इतर जातीतल्या लोकांचं पण आज त्यांचं महापुरुषांचं देवांचं असते, तिथं तुम्हाला असं दिसते का बघा.
स्वतःच आपण डोळ्यानं बघा, देवानं डोळे दिलेत ना, कान दिले, तोंड दिले आणि मग आपण ठरवा आपणच आपल्या देवाचं कोण करते आणि वाईट वाटते. दुसऱ्याने केलं तर मान्य केलं, मग आपलेच लोक आपले वाईट करतात म्हटलं आपल्या ह्याचं संस्कृतीचं हे सगळ्यात वाईट आहे. म्हणून मला राग होते. मी बोललो आता दिसते Vijay Salokhe-Sardar कोल्हापूर, जय हिंद we master. मी पण हिंदू आहे, मला पण माझ्या देशाबद्दल माझ्या धर्माबद्दल अभिमान आहे, हे माझं मत आहे. आणि हे कुणी घ्यायचं, प्रत्येकाने सुधारलं. आपलं काय झालं, दुसऱ्याच्या नावानं वरडायचं एवढंच माहिती आहे. आणि तुम्हाला जर हे असले दंगलधुडपच करायचे असतील तर तुमचे आर्थिकचे नेते बिते त्यांचे वाढदिवस घाला आणि त्यामध्ये धाबड दंगा नाचा धुडका काय करायचा मिरवणुका काढा ना, पण ह्या महापुरुषांच्या देवाच्या समोर असं करू नये असं मला वाटतंय.